तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण मराठीमधून शेतीविषयी टिप्स या चॅनलवर देत असतो. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण वांग्याचा नवीन प्लॉट याबद्दल माहिती आपण आज बघणार आहोत. तर हा आपला वांग्याचा प्लॉट आहे, हे असं हा प्लॉट. तर मित्रांनो, आपण ह्या याची अडीच बाय अडीचवर लागवड करू शकता. तर आपण बेड करून मल्चिंग पेपरचा वापर केलेला ना, आपण अडीच बाय अडीचच्या अशा साऱ्यावर याची आपण लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आपण चांगल्या वाणाची लागवड करणे गरजेचे असते, कारण की चांगल्या वाणाची जर आपण लागवड केली तर ते मार्केटिंगसाठी चांगलं मार्केटिंग आपल्याला चांगली मिळू शकते या वाणाची. तर आपण तर आपण अंकुर कंपनीचं बट्टई, तर ह्या वाणाची आपण लागवड केली आहे. तर तर आपला या प्लॉटला आता वांगे लागायला सुरुवात झालेली आहे. तर हे अशी बघू शकता, हे अशी हे या वाणाची वांगी आहे. चांगल्या कलर कलर वास फ्रेश असे वांगे ह्या वाणाचे मिळतात. मार्केटिंगला बाजारामध्ये मार्केटिंग याची चांगली आहे ती. तर आपण या वाणाची लागवड करू शकता आणि चांगलं असं उत्पादन घेऊन चांगला मुनाफा असं कमवू शकता. हे अति उत्तम असं वाण आहे. तर तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर्स करा नक्की. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.